सोनखुर्द येथील शासकीय आश्रमशाळेत ट्रायबल व्हॉइस फाउंडेशनतर्फे POCSO कायद्याविषयी विविध सामाजिक समस्यांवर कार्यशाळा संपन्न. ट्रायबल व्हॉइस फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या वतीने सोनखुर्द येथील शासकीय आश्रमशाळेत किशोरवयीन मुलामुलींसाठी विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना POCSO, Protection of Childrens from Sexual Offences या कायद्याची सखोल माहिती देण्यात आली. तसेच कुपोषण, मासिक पाळी, स्वच्छता, आरोग्य, बालविवाह, व्यसनाधीनता आणि स्थलांतर या गंभीर समस्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. POCSO कायद्याविषयी जागरूकता. कार्यशाळेचा मुख्य उद्देश मुलामुलींना POCSO कायद्याबद्दल माहिती देणे आणि त्यांच्या हक्काची जाणीव करून देणे हा होता. समन्वयक आकाश पावरा यांनी POCSO कायद्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. हा कायदा मुलांवरील लैंगिक अत्याचारास प्रतिबंध करणारा महत्त्वाचा कायदा आहे, जो मुलांच्या संरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या सत्रात कायद्याचे महत्त्व, त्या अंतर्गत कोणती प्रकरणे येतात, तक्रारी नोंदविण्याची प्रक्रिया आणि पीडित मुलांना मिळणारे संरक्षण याविषयी विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. त्यांना स्वतःचे संरक्षण कसे करायचे याची माहिती देण्यात आली. कुपोषण व आरोग्याविषयी जागरूकता. या कार्यशाळेत समन्वयक किरण पावरा यांनी कुपोषण ही आदिवासी भागातील एक गंभीर समस्या असल्याचे अधोरेखित करण्यात आले. योग्य आहार, पोषण आणि आरोग्याच्या सवयी याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. आरोग्य आणि स्वच्छतेची काळजी कशी घ्यावी याविषयीही किरण मॅडम यांनी माहिती दिली. मासिक पाळीविषयी मार्गदर्शन. समन्वयक मनीषा पावरा यांनी विशेषतः मुलींसाठी मासिक पाळी स्वच्छतेबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. मासिक पाळीविषयी मुलामुलींमध्ये असलेले गैरसमज दूर करण्यात आले. या काळात होणाऱ्या शारीरिक बदलांना योग्य प्रकारे कसे हाताळता येईल आणि आपली वैयक्तिक स्वच्छता कशी राखावी याबद्दल मुलींना विश्वासात घेऊन मार्गदर्शन करण्यात आले. बालविवाह व व्यसनाधीनता विरोधात सत्र. कार्यशाळेतील आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बालविवाह. या सत्रात समन्वयक अंकुश वसावे यांनी विद्यार्थ्यांसोबत बालविवाहाच्या धोक्यांविषयी चर्चा केली. लहान वयात लग्न होणे मुलींच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी घातक ठरते, यावर विशेष भर देण्यात आला. तसेच वाईट मित्र संगत व डेव्हिल 93 व लिंकिन पार्क 46 अशा नकारात्मक आणि अनावश्यक गटाचे सदस्य होण्यापासून दूर राहावे व व्यसनाधीनतेच्या विळख्यात सापडणाऱ्या मुलांसाठी या सत्रात व्यसनाधीनतेपासून दूर राहण्याचे महत्त्व स्पष्ट केले. व्यसन हे शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्हीवर वाईट परिणाम करत असल्याचे विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले. करिअर मार्गदर्शन. तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक श्री शैलेंद्र वळवी यांच्यामार्फत बालविवाह, स्थलांतर, व्यसनाधीनता या गंभीर समस्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. बालविवाहामुळे मुलांचे शैक्षणिक जीवन आणि आरोग्यावर विपरीत परिणाम होतो, तसेच त्यांची मानसिक आणि शारीरिक वाढही खुंटते. या समस्यांवर चर्चा करताना मुलांना योग्य शिक्षण घेणे आणि आपल्या हक्कांबाबत जागरूक असणे किती महत्त्वाचे आहे हे समजावून सांगण्यात आले. कार्यशाळेत स्थलांतर आणि त्याचे परिणाम या विषयावरही चर्चा करण्यात आली. विशेषतः आदिवासी समाजात स्थलांतर ही समस्या अनेकदा आर्थिक परिस्थितीमुळे उद्भवते. स्थलांतरामुळे मुलांच्या शिक्षणात अडथळे येऊ शकतात, ज्याचा त्यांच्यावर दीर्घकालीन परिणाम होतो. यावर मात करण्यासाठी स्थानिक स्तरावर उपलब्ध असलेल्या शैक्षणिक संधीविषयी मार्गदर्शन देण्यात आले. कार्यशाळेच्या शेवटी मुलांना त्यांच्या पुढील शिक्षण आणि करिअरच्या संधीबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. विविध शैक्षणिक आणि व्यावसायिक पर्यायांच्या माहितीसह विद्यार्थ्यांना योग्य मार्ग कसा निवडावा याबद्दल सल्ला देण्यात आला. कार्यशाळेचे अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले शाळेचे शिक्षक श्री ओ. के. पावरा यांनी ट्रायबल व्हॉइस फाउंडेशनचे व या उपक्रमाचे कौतुक केले आणि अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. ट्रायबल व्हॉइस फाउंडेशनचे या कार्यशाळेतून मुलांच्या आरोग्य, सुरक्षा आणि शिक्षणविषयक जागरूकतेला प्रोत्साहन देण्याचे काम केले असून भविष्यात आणखी अशा कार्यशाळेंचे आयोजन करण्याचा संकल्प केला आहे. असेच शाळेचे अधीक्षिका जयश्री लवाडे मॅडम यांनी ट्रायबल व्हॉइस फाउंडेशनचे व सर्व कर्मचाऱ्यांचे सोनखुर्द शाळेत कार्यक्रम घेतल्याबद्दल विशेष आभार व्यक्त केले. सदर कार्यशाळेत ओ. के. पावरा सर हे अध्यक्षस्थानी होते, तर संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक शैलेंद्र वळवी, समन्वयक आकाश पावरा, दिनेश पावरा, अंकुश वसावे, किरण पावरा, मनीषा पावरा, मीनाक्षी वळवी आदी व शाळेचे शिक्षक एस. के. वसावे, के. बी. पाडवी, वाय. ए. वसावे, अनिता ठाकूर, शिल्पा राठोड, जयश्री लवाडे, एम. तडवी मॅडम आदी उपस्थित होते. कार्यशाळेचे सूत्रसंचालन समन्वयक दिनेश पावरा यांनी केले. आभार प्रदर्शन समन्वयक मीनाक्षी वळवी यांनी केले. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. कार्यशाळेत शाळेतील सर्व शिक्षक आणि एकूण 128 विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनाशी संबंधित या गंभीर समस्यांवर मोकळेपणाने संवाद साधला आणि त्यांना अनेक महत्त्वाची माहिती दिली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.